शेतकरी बांधवांनो, आम्ही आज आलेलो आहेत मानव ताल मानवत तालुक्यातलं कुठलं गाव आहे हे?
हा.
केकर जवळा, केकर
हं?
एकर जवळ.
जवळा.
केकर जवळा. तर या गावामध्ये अं, बऱ्यापैकी म्हणजे दोनशे पासष्ट सारखीच व्हरायटी आपण म्हणायला हरकत नाही. तर अं, आता ह्या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते तांबेराचा जो आहे तो प्रादुर्भाव जो आहे तो दिसतोय. आणि तांबेरा झाल्याच्या नंतर एक काही गोष्टी ज्या आहेत ते पानांच्या खाली आपल्याला दिसतात. तर इथं दोघंही हे शेतकरी महोदय आहेत, आपण थोडीशी चर्चा करू. आता हे पानाच्या खालची साईड आहे का नाही, हे तुम्हाला काय दिसायला?
हो.
हे जे काही पांढरं आणि पांढऱ्याच्या खाली
पांढरी माशी, अंडे अंडे दिसायले का पांढरी माशी दिसायली सांग ना बाहेर तू.
हो. पांढरी माशी आहे आणि
हा
हम्म
लाल पडलाय ऊस.
हा, अंडे आहेत का काय हे?
हो.
नाही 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 हे पांढरं दिसायले, पण पांढऱ्याच्या खाली काय दिसायले तिथं?
हां.
हा, त्याच्यामध्ये काय अंडे आहेत का पा
त्याच्यामध्ये अंडे आहेत.
अंडे आहेत का? थांबा ना, मारू नका मारू नका,
आळी आणि अंडे.
हा
थोडस जवळ या, झूम करा हे.
हो.
तर जसं ह्यांनी सांगितलं तसं आता ह्या भागामध्ये परभणी भागामध्ये मागे पांढऱ्या माशीचा पण आउटब्रेक झालेला, मात्र या ठिकाणी पांढरी माशी फार नाहीये.
हो.
तर हे जे पांढरं सगळं दिसायला शेतकरी बांधवांनो, म्हणजे ही कापसासारखी वर ग्रोथ आणि त्याच्या खाली एक लालसर अशी आडी आहे का नाही, कीटक आहेत नाही, तर हे कीटक म्हणजे हा जो काही तांबेरा पडलाय का ह्या ऊसावर, त्याची जी बुरशी आहे का, आपण जर ह्याला हात लावलं घासलं तर काय लाल रंग निघतो लागतो का नाही हाताला,
हो. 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 हम्म. हो. हो. हो.
हा हा
तर ह्या बुरशीचे बीजाणू खाण्याचं काम करणारा हा शेतकऱ्याचा मित्र कीटक आहे. हे आपल्यासाठी घातक नाही.
बर बर.
हो.
तुम्हाला ह्याच्या आधी काय वाटायचं, हे हे जे आहे ते काय वाटायचं आधी?
हे आळी किंवा रोग आहे एखादा.
रोग आहे असं वाटायचं.
रोग, हा. हो.
मग रोग आहे म्हणून तुम्ही एका दिवस कीटकनाशक जे आहे ते मारलं असतं याला, आहे का नाही?
हो. हो. हो.
हा, मारायची चर्चा
हो,
तर ज्या
होती,
होती.
हा काय
हां.
चर्चा होती आमची.
होती होती. हो.
बर
हो.
त्या हाटरा असतानाच वरून फिरतोय.
ड्रोन न मारायचं.
ड्रोन न ड्रोन न
हां.
हा, त्यांना मारायची चर्चा होती.
हो.
बर
मी आम्हाला आपल्या शेतात चौकून तार आहे,
हो.
होय
नको बाबा, आपल्या शेतात ड्रोन हिंडत नाही.
हो.
बर बर ठीक आहे,
असं झालं मग ह्याच्या लक्षात.
तेवढ्यामुळे त्याला.
हरकत नाही.
हां.
हा.
तर शेतकरी बांधवांनो, जसं आता कसं आहे, अजाणतेपणानं किंवा माहिती अभावी अशा पद्धतीनं शेतकऱ्यांमध्ये चुकीचे गैरसमज पसरतात.
हो.
तर हे खालून पांढरा जो काही आता आपण झूम करून भाग दाखवला आणि ह्या लालसर आळ्या ज्या आहेत ते रस्ट फिडिंग लार्वा आहेत त्या, आणि ह्या शेतकऱ्याचा मित्र कीटक आहे जो तांबेराची जी बुरशी आहे तर ते खायचं काम करतो. राहिला विषय आता ह्याच्या एकट्या ह्याच्यामुळे हे कंट्रोल होईल का, तर होणार नाही. पण एक लक्षात घ्यायचं की अशा ठिकाणी आपण लगेच हे लालसर कीटक दिसतायत म्हणून किंवा त्याला मारल्याच्या नंतर ते लालसर रक्त तिथं निघतं म्हणून त्याला आपण कीटकनाशक मारू नये. या ठिकाणी फक्त प्रॉब्लेम आहे तांबेऱ्याचा. तर तांबेऱ्याच्या अनुषंगाने आपण आंतरप्रवाही ट्रायझोल ग्रुप असेल किंवा स्ट्रिब्युलिन गटातले जे काही बुरशीनाशक आहे आंतरप्रवाही, तर त्याचा वापर करावा. मग याच्यामध्ये आता जर आता शिफारसीतलं जर पाहायला गेलं, जर आपल्याला ड्रोनच्या साहाय्याने जर फवारणी करायची असेल तर अशा ठिकाणी आपण टेबिकोनाझोल नावाचं जे काही आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे त्याची फवारणी करू शकतो. ड्रोनच्या साहाय्याने फवारणी करत असताना बायरचं बोनस नावानं जे काही आंतरप्रवाही बुरशीनाशक येत आहे तर त्याची आपण फवारणी करावी. दोनशे ते अडीचशे मिली प्रति दहा लिटर टाकी जी असते आपली ड्रोनची, तर त्या माध्यमातून जर आपण फवारणी केली तर निश्चित हा जो काही तांबेरा वाढतो. कारण की काय, आता हा फार जुना प्लॉट आहे, म्हणजे सप्टेंबरचं प्लांटेशन आहे, पण पाहायला गेलं तर काय होतं तांबेऱ्यामध्ये काय होतं, आधी ही अशा पद्धतीनं परिस्थिती होते, नंतर तो वाढत जातो आणि पानाच्या साईडकडून आणि ह्या कडाकडून आतमध्ये हे सगळे पानं जे आहे ते आतमध्ये वाळत येतात आणि नंतर अशा पद्धतीने हे पूर्ण पान वाळत जातं.
हॅलो. हो.
आणि म्हणून काय होतं, ह्याच्यामध्ये हरितद्रव्य तयार करायचं, फोटोसिंथेसिस, अन्नद्रव्य तयार करायच्या कामकाजाला जो आहे तो तिथं अडथळा येऊन आपल्या उत्पादनामध्ये जी आहे ती घट येण्याची शक्यता असते.
बरं बरं.
आणि मग त्याच्यामुळं आता हा फक्त थोडासा पॅचेस आहे जिथं पाणी साचून राहतंय, त्याच्यामुळं इथं थोडं प्रमाण जास्त दिसतंय. मात्र ज्या ठिकाणी थोडंसं आउटब्रेक जास्त आहे आणि सरसकट सगळीकडेच हा प्रादुर्भाव जास्त आहे त्या ठिकाणी मात्र आपण दोनशे पासष्टचे जेवढे क्रॉस आहे, म्हणजे दोनशे पासष्ट असू द्या, दहा हजार एक असू द्या किंवा नवीन लेटेस्ट मधले आलेला पंधरा शून्य शून्य सहा, त्या ठिकाणी जर तांबेरा जास्त जर आपल्याला वाटत असेल तर अशा ठिकाणी आपण आता सांगितल्याप्रमाणे जे आहे ते बोनसची जी आहे ते आपण फवारणी करावी आणि त्या माध्यमातून ह्या रोगाचं जे आहे ते व्यवस्थापन करावं. हे जे आव्हान आहे हे ट्वेंटी वन शुगर्स सायखेडाचा जो काही युनिट क्रमांक दोनचा कारखाना आहे तर ते पूर्ण आमचा फील्ड स्टाफ इथं आहे, तर त्यांच्या माध्यमातून हे आम्ही आवाहन करत आहोत.